जय हिंद, जय महाराष्ट्र. आवाजाने ओळखलंच असेल, रोहित भोईर. 2 दिवसापूर्वी आमच्याकडे कामली कस्टमर आलेले. महत्वाचं कस्टमरचं नाहीये, कस्टमरांनी काय चुकी केली ते तुम्हाला सांगायचं होतं. आता बघा कसं असतो की खूप सारे प्रोजेक्ट चालू आहेत, पण त्या प्रोजेक्टमध्ये इंटरफेअर हा बिल्डर नाही करत आहे. बिल्डर हा फक्त बिल्डिंग कन्स्ट्रक्शन बिल्ड करतोय, विकणारा थर्ड पार्टी असतो त्याच्यामध्ये. तर हे पण सुद्धा थर्ड पार्टीवाल्याकडे गेले, गेले तर गेले. आता तिकडचं ऑफिस पाहून, तिकडची चाकर बोलतात ना ते सर्व्हिस पाहून, सर चाय घेणार का, कॉफी घेणार का, अरे यार एकदम ब्रँडेड व्यक्ती हा, चांगले प्रोजेक्ट याच्याकडे. मग काय शेवटी रेट पण जास्त मिळाला आणि त्यांना पहिले तर गाडीमध्ये बसवलं, फ्लॅट दाखवायला नेले. गंमत पहा याच्यामध्ये, फ्लॅट बघितलं, त्या फ्लॅटमध्ये बुकिंग घेतली आणि असं पण नाही की 10, 15, 50, 1 लाख, 7 लाख रुपये त्या व्यक्तीने त्यांच्याकडे दिले. रिसिप्ट दिली त्यांच्या कंपनीची, हा आमचा प्रोजेक्ट आहे, हा आमचा सॅम्पल फ्लॅट आहे. आणि ॲक्च्युलीमध्ये तोच फ्लॅट त्यांना विकायचा होता. आता फ्लॅट दाखवलं. आता आपण काय विचार करतो की चला मग गाडीमध्ये घेऊन चाललायत, एवढी लोक आमच्या सोबत आहेत, फुल कोट वगैरे घालून, आणि फ्लॅट दाखवलं. आणि त्याच फ्लॅटवरती ऑलरेडी 3-4 जणांनी बघून गेलेले. मध्ये फ्लॅट दाखवलं की हा आमचा प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्टचं नाव सांगितलं साई अँटेलिया. बुकिंग कोणती उचलली? फेज 2ची. पहिली फसवणूक, फ्लॅटची बुकिंग देऊन टाकली. मग 10-15 दिवसांनी परत आले बघायला की फ्लॅटचं कुठपर्यंत काम चालू आहे. बघतो तर काय, त्या फ्लॅटवरती ऑलरेडी दुसरा कोणतरी कस्टमर फ्लॅट बघतोय. दोघं सोबत भेट झाली की आम्ही या फ्लॅट बघितलाय आणि बुकिंग दिली. आणि कामली कस्टमर पण तेच बोलते की आम्ही याच फ्लॅटवरती बुकिंग दिली आहे. त्यांना फोन केलं, ते काय म्हणाले की सर तो नाही, तुम्हाला दुसरा फ्लॅट देतो. कामली कस्टमर म्हणाला, भडकला की सर आम्हाला कॅन्सल करायचं आहे, आम्हाला फ्लॅटच नको तुमच्याकडून. पहिले तर साई अँटिलिया बोलून फेज 2 मध्ये फ्लॅट दिलं, दिलं तर दिलं, त्याच्यामध्ये तुम्ही ऑलरेडी दुसऱ्याकडून बुकिंग उचलली आहे, बरोबर. तसं त्यांना माहीत पडलं की आमचं फ्रॉड झालाय, तोपर्यंत काय त्या भाडखाऊ लोकांनी पैसे खाऊन मोकळे झाले. पहिले जर मी ते सांगेन मित्रांनो, बघ तुम्ही कोणाकडे फ्लॅट घ्या, जेव्हा ते रिसिप्ट देतात ना, रिसिप्ट पूर्ण वाचत जावं. आपण काय करतो, मस्त खुशीमध्ये असतो आणि हेच चालले दोघले माणसं आपल्या खुशीचा फायदा उचलतात, दोघले माणसं आपल्या खुशीचा फायदा उचलतात आणि आपण त्या खुशीमध्ये असतो, जेणे आपण काय ते रिसिप्टवरची काही माहिती वाचत नाही, ते लेटरमध्ये वाचत नाही, पहिले तर इंग्लिशमध्ये असतो. आपण सोडून चला जाऊन द्या, एवढा काय ट्रस्ट तेवढा आहेच. अरे पण हे लोक ट्रस्टेबल नाही आहेत ना मित्रांनो, तेच तर महत्वाचं आहे. आपल्या भरोशाचे लोक फायदा उचलतात.
ते त्या कांबळीसोबत झालं, बरोबर. शेवटी काय, तुम्हाला आम्ही कॅन्सल करायचं आहे, तर सर ठीक आहे कॅन्सल करा. पण त्या कॅन्सलेशनवरती तुम्हाला लिहिलेलं असतो ऑलरेडी की 2 ते 1 वर्षांना पैसे भेटणार, 20% कट होणार. अरे हे लोक भिकारी आहेत साले, ठीक आहे. हे तुमच्या 20%च्या पैशांवरती कट होतात ना तुमचे पैसे, ते त्याच्यावर त्यांचे दिवस चाललेत. ते खोटे बोलून तुम्हाला फ्लॅट विकतात आणि तुम्हाला पण काही समजत नाही त्याच्यामध्ये. अहो मित्रांनो, मी काय सांगतो बघा, आमच्याकडे घ्या, कोणाकडे घ्या, कोणाकडे पण घ्या, मी तर सांगेन, पण माणूस जेन्युइन आहे का नाही हा चेहऱ्यावरून ओळखला जातो, ठीक आहे. आणि बघा, स्टार्टिंगला मी समज बिलॉंग करतो, 5-10 लाख मी इनडायरेक्टली देणार नाही कोणाकडे. त्याच कारणामुळे आम्ही काय सोल्युशन काढलं की ठीक आहे, 51,000ची बुकिंग देऊ, सँक्शन काढू, सँक्शन नंतर 20% बुकिंग यांच्याकडून घ्यायची कस्टमरकडून, रजिस्टर मारून द्यायचं त्याच फ्लॅटवरती. तर हा काम माझा आहे, RB builders and डेव्हलपर्सचा. बाकी दुनिया काय करते मला माहीत नाही. मग त्या कांबळीला पूर्ण समजवलं, आता काय पैसे निघणार नाही, दुसरा ऑप्शन पण नाही त्याच्याकडं, भले दुसरा ऑप्शन नाही, तिसरा ऑप्शन माझ्याकडे आहे ना. त्यांना सांगितलं भाऊ अंडर कन्स्ट्रक्शन आमच्याकडे बुक करा, 51,000ची बुकिंग करा, तोपर्यंत तिकडे पैसे येतील, आपल्याला 6 महिने का पैसे द्यायची गरज नाही. तसं जाऊन त्यांचा तो फ्लॅट तयार झालाय, ठीक आहे, 2 दिवसापूर्वी. आणि 2 दिवसामध्ये त्या गोष्टी सर्व घडल्या. जे हे साले दोगले लोक आहेत, फक्त पैसे तुमचे खातात. आपण एवढ्या मेहनतीने पैसे जमा करतो की चला आयुष्यामध्ये आता तरी आमचं घर बनेल, पण हे लोकांना तुमच्या पैशांची लालसा असते. मी सांगेन मित्रांनो की तुम्ही थोडाफार तरी लक्ष द्या या गोष्टीमध्ये. पैसे देताना, घर घेताना, कुठे घेताय, कोणाकडून घेताय. अहो मार्केटला हजारो आहेत लोक, ठीक आहे, हजारो लोक आहेत. मी सुद्धा कोणती गोष्ट घेताना 100 वेळा विचार करतो, पण घर घेताना हजारो वेळा विचार करणार मी. मी असं सांगत नाही की माझ्याकडे फ्लॅट घ्या, पण एवढं आहे की माझ्याकडे फ्लॅट घेणाऱ्या लोकांना अजूनपर्यंत कधी त्रास नाही. जेव्हा पण कधी चिरीमिरी त्रास झाला असेल त्यावेळेस स्वतः उभा राहिलोय, कधी पळ पळ नाही काढले तिकडनं आम्ही लोकांनी, ठीक आहे. आणि बघा, पैसे मेहनतीने कमवतो. एकच ॲडवाईस करेन, घर घेताना कोणाकडून घेता, कुठे घेताय आणि समोरचा व्यक्ती कोण आहे, त्याचा बायोडाटा काय आहे काय नाही, सर्व क्लिअर करा. बिल्डरच असला पाहिजे गरजेचं नाही. अहो ब्रोकर लोक पण चांगले असतात. या आपल्या बाहेरची मेंटॅलिटी आहे की ब्रोकर लोकांना 2 पैसे द्यावे लागतात, जास्त पैसे काढतात. अरे मला समजत नाही, तुम्ही लोक बिल्डरांना 2 पैसे द्यायला रेडी आहेत, पण जो व्यक्ती तुमची मेहनत जी वाचवतोय, ठीक आहे, ब्रोकर लोक फुकाटचे पैसे घेत नाही तुमच्याकडून, ती मेहनत करतात की उद्या काल जाऊन कस्टमरना त्रास नको, चांगली प्रॉपर्टी द्यायची, आणि 2 पैसे तिकडनं घेतात, तुमच्याकडून पण घेत नाही, बिल्डरकडून घेतात, ते वरतून रेट कमी करून पण. सिम्पल लॉजिक आहे, जिथे 3800 रेट आहे तिकडे ब्रोकर तुम्हाला 3600 रेट करून देतोय आणि तुम्ही 3800 मध्ये बिल्डरकडून घेताय, पण तुमच्या खिशातून 5-10 हजार रुपये सुटत नाही त्या व्यक्तीला देण्यासाठी. अहो असं करू नका.
ठीक आहे, बिल्डर पण तसेच भरल्यात आणि ब्रोकर पण तसेच भरल्यात. कोणी धड राहिला नाही सध्याच्या त्याच्यामध्ये. असं सांगत नाही की सर्वच वाईट आहेत, काहीच किंचित चांगले आहेत जे तुमचा जरी विचार करतात तिथे. बाकी बघा, तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला काय करायचं आहे, कुठे घ्यायचं आहे, कुठे नाही घ्यायचं. आज कशेळी काल्हेर बोलतात की अरे गाव एरिया आहे. अरे माझं म्हणणं तुम्ही येऊन बघा तर पहिला, प्रत्यक्ष बघत नाही. कोणी पण सांगेल अरे तिथे पाण्याचा इश्यू आहे, अरे तिकडे ग्रामपंचायत आहे, अरे तो लांब एरिया पडतो. स्वतःची स्वतः मेहनत करत नाही आणि आपला मिडल क्लास माणूस इथेच फसतो. आपण स्वतः प्रत्यक्ष जाऊन कधीच बघत नाही. आणि जेव्हा जेव्हा माझ्याकडे कस्टमरने फ्लॅट घेतलं ना, तेव्हा तेव्हा सांगितलं, भाऊ माहीत नाही काय विषय आहे तुमच्याकडे आल्यावरती ऑफिसमध्ये, पण आम्ही तुमच्याकडून फ्लॅट घेतो बोलते. आणि मी ऑन the spot जागेवरती स्पॉट बुकिंग्स पण घेतल्यात. ज्यांची ज्यांची घरं होत नव्हती त्यांना मी करून दिलं, कशी बिशी लोन वगैरे त्यांना करून मी घरं पण दिल्यात. एक टाइम असं पण आहे की स्वतःच्या गळ्यातल्या चैनी पण काढून मी ठेवल्यात आणि कस्टमरला घरं करून दिलं तिथे. ठीक आहे, आता काय त्याच्यामध्ये बडप पण सांगत नाही, मी सांगतोय वस्तुस्थिती आताची काय आहे. डाऊन पेमेंट तुमच्याकडे नसते म्हणजे ते आमच्याकडे लोक काय ते कॉम्प्रोमाइज करतात. माणूस खातीर आम्ही काय नाही करतो ना तिकडं. आम्ही फक्त फक्त तुमचे पैसे घालायला बसलो इकडे, सर्व कामं करून देतो. त्याच्यामध्ये तुम्हाला वाटतं घर दिलं झालं, अरे घराच्या नंतर तुमचं बँकेचा मेन आर्ट असतो ना, तुमचे 2 लाख जाणार, बँकवर तुम्हाला 18, 20, 25, 30 लाख रुपये देतो. तर बँकेचं काम तुम्ही थोडी करताय. ते काय तुम्हाला बघून लोन नाही देत तिकडे, प्रॉपर्टीला बघून लोन देतात. ठीक आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत ते तुम्हाला माहिती नसतात, तरी मी त्या गोष्टी सर्वांना एक्सप्लेन करतो माझ्या ऑफिसमध्ये आल्यावरती. त्यांना पहिले हे सांगतो की बघा, ट्रस्ट असेल तर माझ्याकडे घर घ्या. इन केस मार्केटमध्ये खूप लोक आहेत देण्यासाठी, आणि माझा कर्तव्य असं आहे की जो आपल्याकडून घर घेणार ना त्यासाठी कधी उभा राहायचा आणि त्याला पुढे फ्युचरमध्ये प्रॉब्लेमच नको तिकडे येण्यासाठी. तर त्यापर्यंत मी हे करतो. आता कित्येक सारे घर तर बिल्डर हा मॅच बॉक्स बोलतो ना, तसा सेम प्लेन करून देतो. पण मी जसे घरं देतो, माझे स्वतःचे फ्लॅट्स असतात, काय ना काय मॉडिफिकेशन करून देतो ना तुम्हाला. असं की फॉल सिलिंग, कधी कधी काही मध्ये किचन कॅबिनेट दिल्यात, काही मध्ये सेफ्टी डोर दिल्यात, वुडनमध्ये, मेटलिंगमध्ये पण नाही, चांगल्या वुडनमध्ये करून दिल्यात, सेफ्टी ग्रिल्स पण दिल्यात. आपण काय तर मन खोलून देतो कस्टमरला. आपला कर्तव्य एवढंच की यार मिडल क्लास माणूस आहे बिचारा, गरिबातून गरिबातून कसे पैसे जमा करतो, कसे पैसे घेतो, तर दोन पैसे आमच्या खिशातून गेले चालतील, पण त्यांच्या खिशातून 1 रुपये एक्स्ट्रा जाऊन देत नाही आम्ही लोक तिथे. ठीक आहे, बाकी तुमची इच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. थोडासा छोटा छोटा नाही, खूप मोठाच व्हिडिओ झाला, समजून घ्या, काळजी घ्या आणि घेताना भरोशाच्या माणसाकडून घ्या स्वतःचं घर. जय हिंद, जय महाराष्ट्र. RB builders and developers.